गोंडगाव येथे कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रम संपन्न. गोंडगाव तालुका भडगाव येथे राष्ट्रीय कृषी विशेष योजना अंतर्गत कोरडवाहू क्षेत्राला विशेष घटक अंतर्गत विविध योजनाची माहिती व शेतकऱ्यांना शेतातील विविध पिकांविषयी मार्गदर्शन, रासायनिक शेतीपासून जमिनीचे होणारे आरोग्य व सेंद्रिय शेतीचे फायदे व शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरे भडगाव तालुका कृषी अधिकारी पी. के. बागले यांनी दिली आहे. यावेळी मंडलाधिकारी पी. ए. खाडे सर, कृषी सहाय्यक अनिल तायडे, सचिन पाटील, सुखदेवगिरी कृषी सहाय्यक मळगाव, लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील, राजेंद्र बाबूलाल पाटील, दत्तू मांडोळे, पुरुषोत्तम जाधवसह मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग हजर होते. या प्रसंगी कृषी अधिकारी बागले साहेब व खाडे साहेब यांचा सत्कार सरपंच राहुल नेहरू यांनी केला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.